सांगली मिरज रस्त्यावरील कृपामाई रुग्णालयाजवळील रेल्वे पूल मार्ग तसेच रेल्वे विभागाशी संबंधित अन्य सर्व समस्यांचे तातडीने निराकरण करा, त्यासाठी केंद्रीय अर्थसंकल्पापूर्वी सविस्तर आराखडा सादर करावा, असे निर्देश कामगार मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांनी आज दिले आहेत. केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांच्यासोबतच्या बैठकीत दिलेल्या निर्देशानुसार रेल्वेच्या विभागीय अधिकाऱ्यांनी आज सांगलीला भेट देऊन पाहणी केली व समस्यांची माहिती घेतली. त्यानंतर झालेल्या बैठकीत ते बोलत होते. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बैठक कक्षात झालेल्या बैठकीस खासदार संजय पाटील, जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी, महानगरपालिका आयुक्त सुनील पवार, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता क्रांतिकुमार मिरजकर, रेल्वे विभागाचे सिनियर सेक्शन इंजिनियर प्रीत प्रीतम कुमार आणि मंडल रेल इंजिनियर विकास कुमार आदी उपस्थित होते. सांगली मिरज रस्त्यावरील कृपामाई रुग्णालयाजवळील जुना पूल तसाच ठेवून नवीन सहा पदरी पूल करण्यासंदर्भात केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांच्याशी सकारात्मक चर्चा झाल्याचं सांगून पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे म्हणाले, केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री यांच्या सूचनेनुसार रेल्वे प्रशासनाने स्थानिकांच्या समस्यांकडे सकारात्मक विचारसरणीनं पाहावं. सांगली मिरज रस्त्यावरील कृपामाई रुग्णालयाजवळील जुना पुलासंदर्भात नागरिकांची सोय पाहावी, त्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभाग, महानगरपालिका आदी संबंधित विभागांच्या स्थानिक अधिकाऱ्यांशी समन्वय ठेवून या संदर्भातील कार्यवाही करावी. Kripamayi railway overbridge Miraj yard येथील रेल्वे फाटक क्रमांक एक आणि मिरज आरग सेक्शनमधील रेल्वे फाटक क्रमांक सत्तर आणि हुबळी विभागातील विजयनगर स्टेशन यार्ड या ठिकाणी प्रवासी व नागरिकांच्या सोयीसुविधा उपलब्ध करून देण्याच्या दृष्टीने केंद्रीय अर्थसंकल्पापूर्वी सर्वोच्च प्राधान्याने प्रस्ताव सादर करण्याच्या सूचना त्यांनी यावेळी दिल्या. समतानगर मिरज येथील रेल्वेच्या भिंतींमुळे नागरिकांना वहिवाटीसाठी कोणतीही अडचण येणार नाही याची दक्षता रेल्वे व महानगरपालिका यांनी घ्यावी, अशा सूचना त्यांनी यावेळी दिल्या.
त्या काही रेल्वे समस्या होत्या. रेल्वे समस्या बायपास करत असताना किंवा काय करत असताना त्यांनी गेट बंद केल्यानंतर काही समस्या वाढल्या गेल्या. काही ठिकाणी रेल्वे ट्रॅक जातात, त्यामुळं ट्रॅक गेल्यामुळं आपल्याला तिथं ट्रॉफिक फाटा पडल्यानंतर ट्रॉफिक जाम व्हायचं, त्यासाठी रेल्वे ब्रिजची आपण मागणी केली होती. त्यासाठी परवा दिवशी पुण्यामध्ये दानवेसाहेब केंद्रीय मंत्री यांच्याबरोबर बैठक झाली, सगळे अधिकारी उपलब्ध होते. त्या बैठकीमध्ये आम्ही त्यांना सगळं ब्रीफ केलं. त्या ब्रीफनंतर त्यांनी अधिकारी जिल्ह्याला पाठवले. आज आपल्या कलेक्टर ऑफिसला त्या जिल्हा अधिकारी जिल्ह्याचे जे रेल्वेचे अधिकारी आहेत त्यांच्याबरोबर बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये त्यांना आम्ही इन्स्ट्रक्शन दिले, त्यांना आपले अधिकारी जोडून दिले, पी डब्ल्यूचे अधिकारी असतील किंवा नगरपालिकेचे अधिकारी असतील असे लेखे जोडून दिले आणि हे प्रकरण ताबडतोब काही रिएस्टिमेट असेल, काही सुखसोयी करायची असतील, काय करायचं असेल ते एक हफ्त्याच्या मुद्देमध्ये आपण ते करावं आणि काय प्रस्ताव ताबडतोब दिल्लीचं बजेट ते व्हायच्या अगोदर हे मंजुरीला पाठवावे, त्यांना आम्ही अशी विनंती केलेली आहे. त्यामुळं आता ज्या लोकांचे काही ठिकाणी हाल चालतात, गेट बंद केलं, प्रॉब्लेम तिथल्या लोकांना झाला. काही ठिकाणी काय झाले की परिस्थिती अशी झाली की तिथं सगळं रेल्वे गेली पण तिथं लोकांना जायला रस्ता नाही आहे. तर अशा ठिकाणी आपण गेट चालू करावेत, परमिशन घ्यावं आणि जोपर्यंत तिथं ब्रिज बनत नाही तोपर्यंत ते गेट चालून त्या लोकांना सुविधा द्यावी असे आम्ही आदेश केलेले आहेत. त्या पद्धतीने ते करतो म्हणले आम्ही, त्या पद्धतीने लोकांना सुविधा तयार होईल. आणि रेल्वेचे प्रश्न चार पाच प्रश्न होते. आता बेडग आरग बेडगचा जो ट्रॅक गेला त्या ट्रॅकवरचा ब्रिज होता, त्याचं चाळीस कोटी रुपये मंजूर झालेले आहेत. ते चाळीस कोटीचे मंडळा रेल्वे मंडळाकडे पैसे गे प्रस्ताव गेलेले आहेत. निश्चित दानवे साहेब म्हणले की, केंद्रीय मंत्री म्हणले की मी जिल्हा गेल्या गेल्या मंडळाला सांगून ते पैसे आपण मंजूर करून ती स्कीम मंजूर करून ते रेल्वे पूल आपण करू. जसा घाटाला जाणारा पूल, घाटावर जाणारा पूल आपण जो बांधला त्या पद्धतीचा पूल तिथंही होईल. त्यामुळे लोकांना जाणं येणं सुविधा ही सोपी जाईल या दृष्टिकोनातून प्रयत्न चाललेले आहेत.
Lekhani Samrat न्यूजच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल ऑन करा आणि पहा बातम्यांचे अपडेट्स.